अरे नाही, काय तुम्ही बाबा त्याचा काय बघून घे. पत्र्या बित्र्याचं काय बनवायला गेला पाहिजे, रस्ता तो करू. तुझी जेसीबी लागली तर रस्ता तयार होऊन जाईल. उद्या लगेच रस्ता सुरू. आणि हे आपलं टॉयलेट बाथरूम, तेल बिल सगळं आहे ना?
हो, सर्व.
अरे बाबाला कापडे घेतलेत का? तुम्हाला पण कापडे घेतलेले आहे.
करू नका.
हा, छत्री पण आणली. अरे वा. हा, छत्री. मग आता तिथं पाणी घरात पुन्हा वरती गळत बिळत नाही ना? त्याच्यावर काय ठीक आहे ना ते? हा,
ते महिने.
आणि इकडच्या पेक्षा ते तिकडे बरं आहे ना? तिकडे एकटेच होते, कोण नव्हतं ना इकडे. हा, मग ते बरं झालं. आणि आता पाऊस आहे, मी येणार होतो तिकडं, पण मला मग तिकडं येऊन परत ते विमान उडत नाही ना मग संध्याकाळी. आणि कधी कधी चक्कर मारा तुम्ही.
मारते महिन्या 2 महिने मारते.
हा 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 हो. हा, तिथं जनावरांसाठी काय केलंय? गोठा केलाय?
हो, गोठा केलाय. तो आज चालू आहे तिथे.
बर,
आम्ही आलो दोघे दोघे.
ओके, नाही करून देऊ, रस्ता पण करतो.
आणि एक मेन काम कसं आहे, तिकडे कांचा
हा हा. नाही अरे, जायचंच नाही तिकडे, बनवून घ्यायचं घराच्या इथे एक बनवून टाक. ए बाथरूम मध्ये, हा म्हणजे जंगलात जायला जरूरत नाही.
हा.
तिथं बनवायला सांगतो. एक रस्त्याचं काम आणि संडास बाथरूम, बरोबर? म्हणजे संडास आणि आंघोळ करायला बाथरूम ते बनवेल. हा, उद्यापासून काम चालू. काम नाही झालं चालू तर मला फोन करा तुम्ही. हा.